नमस्कार. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेकडे दिल्याने कायदा सुव्यवस्था ढासळली असा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांनीच बीडचं पालकत्व स्वीकारावं अशी मागणी केली होती. तर दुसरीकडे भाजप आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, यामुळे जिल्ह्यातल्या वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळून तिथे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित होईल असं म्हटलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर आता बीडच्या पालकमंत्री पदावरून महायुती सरकार आणि विशेषतः भाजपमध्ये मोठ्या हालचाली सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीडच्या पालकमंत्री पदाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून मोठा निर्णय घेणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. यात गेल्या काही महिन्यांमधील वाढत्या गुन्हेगारीच्या संघटनांनी राज्यभरात नकारात्मक चर्चेत आलेल्या बीडचं पालकमंत्रीपद भाजपच्या अनुभवी व वरिष्ठ नेत्याकडे दिले जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीतील दणदणीत यशानंतर महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्तेत विराजमान झाले आहे. पण या सरकारमधील नाराजी नाट्य काही केल्या संपत नसल्याचं दिसून येत आहे. आता पालकमंत्री पदावरून महायुतीत घमासान सुरू असल्याचं बोललं जात आहे. पण त्यात बीडच्या पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय तातडीने घेण्यात येणार आहे अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्रापुरतेच मर्यादित न राहता दिल्लीपर्यंत पोहोचले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावे अशी मागणी जोर धरत आहे. पण महायुतीत सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्ष उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपविण्याच्या तयारीत असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. खून, महिलांवरील अत्याचार, खंडणी, मारहाण, प्राणघातक हल्ले यासारख्या घटनांनी बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. त्यात धनंजय मुंडेंबाबत प्रचंड रोष जिल्ह्यात उफाळून आल्याचं पाहायला मिळत आहे. तर मराठा आंदोलनाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या आठवड्यामधील बीडसारख्या मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार स्वीकारतील असं सध्या तरी शक्यता नाही. पण बीड जिल्ह्याचं सर्वच आघाड्यांवर शिस्त आणण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनीच जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घ्यावे अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. पण दुसरीकडे फडणवीसांनी गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यापूर्वी एकनाथ खडसे मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाची जबाबदारी भाजपमधील अनुभवी चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना परळी पॅटर्नचा उल्लेख करत प्राजक्ता माळीबाबत केलेल्या विधानानंतर राजकीय वातावरण तापलं होतं. एवढंच नव्हे तर तिने पत्रकार परिषद घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत धस यांची तक्रार दाखल केली होती. तरीही आमदार सुरेश धस यांनी आपण माळीची माफी-बिफी मागत नसतो अशी ठाम भूमिका घेतली होती. पण काही वेळानंतर आमदार सुरेश धस यांनी माझ्या विधानामुळे कुणाचे मन दुखावले गेले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणत माळींची माफी मागितली होती. यावेळी त्यांनी आपल्याला भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचा फोन आला होता, त्यांच्यामुळेच आपण चुकलं नसलं तरी प्राजक्ता माळी यांची माफी मागत असल्याचं स्पष्ट केलं होतं. यावेळी त्यांनी आपल्याला इतर कुठल्याही वरिष्ठ नेत्यानं माफीसाठी दबाव आणत फोन केला नसल्याचं ठामपणे सांगितलं होतं.